छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केल्याच्या प्रकरणानं श्रीरामपूर शहराचे राजकीय वातावरण ढवळून निघाले असून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्याविरोधात अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय. भाजप, शिवप्रहार, शिवसेना इत्यादी संघटनांनी या प्रकरणाचा तीव्र विरोध करत कारवाईची मागणी केली होती. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार करण ससाणे यांच्या प्रचारासाठी वॉर्ड क्रमांक दोन मधील सभेमध्ये भाषण करताना सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा एकेरी उल्लेख केल्याचा आरोप आहे. या वक्तव्यामुळे काही नागरिकांमध्ये संतापाची प्रतिक्रिया उमटली होती. शिवप्रहारचे शहराध्यक्ष चंद्रशेखर उर्फ चंदू आगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी याला विरोध दर्शवत गुजर यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली होती. सदर घटनेतील मारहाणीनंतर आगे आणि इतरांवर गुन्हा दाखल होऊन पोलिसांनी कारवाई केली होती. मात्र महाराजांचा अवमान करणाऱ्यांवर कारवाई होत नसल्याची भावना शिवप्रेमी आणि अनेक संघटनांमध्ये व्यक्त होत होती. याच पार्श्वभूमीवर ऋषिकेश सरोदे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस स्टेशनला सचिन गुजर यांच्या विरोधात बीएनएस कलम तीनशे त्रेपन्न दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. गुजर यांनी राजकीय हेतूनं आणि विशिष्ट समाज समूहाला खुश करण्याच्या उद्देशानं छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करत इतर धर्मीयांच्या मनात द्वेषभावना निर्माण होईल असं विधान केलं, जे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणारं आहे असा त्यांच्यावर आरोप आहे. या घटनेनंतर शिवप्रेमी, हिंदुत्ववादी संघटना यांच्याकडून सचिन गुजर यांना तातडीनं अटक करण्यात यावी अशी मागणी होत आहे. सोशल मीडिया, स्थानिक राजकीय वर्तुळात या प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू असून शहरातील वातावरण तापलं आहे. प्रचारसभांमधील वक्तव्यांवरून होणारे आरोप प्रत्यारोप आणि त्यातून निर्माण होणारे गुन्हेगारी प्रकरण यामुळे संपूर्ण शहराचं लक्ष या प्रकरणाकडे लागलंय. पोलीस सदर प्रकरणात काय भूमिका घेतात याकडे संपूर्ण श्रीरामपूरवासियांचं लक्ष लागून आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.